नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या 10 मार्चला राज्यामध्ये अर्थसंकल्प सादर करत असताना माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा मोठा निर्णय घेणार आहेत किंवा नाही याच्या संदर्भात सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. आणि सोशल मीडिया असो किंवा न्यूज माध्यमातून सध्या काय बातमी येत आहे त्या संदर्भात आपण एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो बघा, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी ही अत्यंत महत्त्वाची आणि अपेक्षित बाब ठरली आहे. राज्य सरकारच्या अर्थसंकल्पात या संदर्भात मोठी घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. कारण भाजप आणि महायुतीने सरकारने केवळ कर्जमाफीचे नाही तर कर्जमुक्तीचे सुद्धा आश्वासन आपल्याला दिले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्ज माफ होईल अशी अपेक्षा होती. मात्र निवडणुकीनंतर आता 4-5 महिने होऊन सुद्धा या आश्वासनाची अंमलबजावणी होत नसताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाविषयी आणि शेतकरी वर्गांना या सरकारविषयी थोडी संतप्त भावना निर्माण झालेली आपल्याला दिसून येत आहे. आता राज्याच्या अर्थसंकल्पाकडे संपूर्ण शेतकरी मित्रांचे आणि राज्याचे सुद्धा लक्ष लागले आहे. आता या संदर्भात काय माहिती आहे बघा. 10 मार्च रोजी अर्थमंत्री अजितदादा पवार राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जाहीर केली जाणार का यांच्याकडे सर्वांकडेच लक्ष लागलेलं आहे. गेल्या काही वर्षात राज्यातील शेती संकटात सापडलेली आहे. मागील वर्षी दुष्काळामुळे उत्पन्न घटले होते, तर यंदा बाजारभाव कोसळल्याने शेतकऱ्यांचे मोठे हाल आणि नुकसान होत आहे. परिणामी पीक कर्जाची परतफेड करणे आता अशक्य झालेले असून राज्यातील शेतकऱ्यांवर तब्बल आता 31,000 कोटीचे कर्ज थकीत आहे असं आपल्याला दिसून येत आहे. शेतकऱ्यांची सरकारकडे आता एकच मागणी आहे की महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर हा पहिलाच पूर्ण अर्थसंकल्प असल्याने शेतकऱ्यांना सरकारकडून मोठ्या निर्णयाची अपेक्षा आहे. सरकारने लाडक्या बहीण योजनेसाठी 36,000 कोटी रुपये खर्च केले, मग शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटीचा जो निधी आहे तो देऊन लवकरात लवकर कर्जमाफ करावे असा संतप्त सवाल आता शेतकऱ्यातून येत आहे. कर्जमाफी आणि कर्जमुक्तीचे आश्वासन प्रत्यक्षात काय होणार? महाविकास आघाडीने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, तर भाजपने एक पुढे पाऊल पुढे जाऊन शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचे वचन दिले होते. प्रचारादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते. यावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी महायुतीला मोठ्या प्रमाणात मतदान केले. मात्र सरकार स्थापन झाल्यापासून शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत अजून 2 ते 3 महिने वाट बघत बसलेला आहे. शेती संकट, उत्पादन खर्च वाढला, दर घसरले, त्यामुळे आता 2023मध्ये दुष्काळी परिस्थितीमुळे उत्पादन खर्च वाढला आणि उत्पादन कमी झाले. त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित रिटर्न मिळत शकत नाही. मागील वर्षी कापूस आणि सोयाबीनचे उत्पादन कमी असून योग्य दर मिळाला नव्हता. यंदा उत्पादन जास्त झाले तरी बाजारभाव कोसळले आहेत. कापूस आणि सोयाबीनचे दर ऐतिहासिक निचांकी पातळी पोहोचले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन खर्च निघत नाही. अशा परिस्थितीत बँकेचे जे कर्ज काढले आहे ते तर कसं फेडणार, ह्या शेतकऱ्यापुढं सध्या अशक्य झालेलं आहे. आता शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी का आवश्यक आहे ती बघा. शेतकऱ्यावर कर्जाचा भार वाढत चालल्यामुळे त्यांचे आर्थिक गणित जे आहे ते कोलमडलेलं आहे. नवीन कर्ज त्यामुळे मिळत नाही, जुने कर्ज थकीत राहिलेले आहे. अनेक सरकारी योजनेचा थेट लाभ कर्ज खात्यात वळते करून घेतले जात आहे. जसे की PM किसान असो किंवा बाकी कोणत्या योजनेचे पैसे असतात ते डायरेक्ट कर्ज खात्याला धरून घेतले जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना थेट मदत मिळण्याऐवजी कर्जाच्या ओझ्याखाली शेतकरी जास्तीत जास्त दबला आणि दडपला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी मोठी कर्जमाफी आता आवश्यक बनली आहे. आता 10 मार्चला सरकार काय निर्णय घेणार? तर 10 मार्च रोजी अर्थसंकल्प सरकार सादर करणार असून शेतकऱ्यासाठी कर्जमाफी जाहीर करणार का हा मोठा प्रश्न आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे या अर्थसंकल्पावर भवितव्य अवलंबून असणार आहे. जर कर्जमाफी जाहीर झाली नाही तर शेतकऱ्यांमध्ये सरकारविरोधात मोठा रोष निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आता सरकार काय निर्णय घेणार यांच्याकडे सर्वांचे लक्ष आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सरकारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जाहीर